नमस्कार, आपण पाहत आहात VIDHARBH NOW NEWS. खामगाव शहरात अमित बघेल यांच्या विरुद्ध निषेध मोर्चा. खामगाव येथे छत्तीसगडचे नेते अमित बघेल यांनी सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झुलेलाल यांच्याबद्दल केलेल्या अपमानास्पद वक्तव्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. शहरात आज सिंधी समाजाने मोठ्या प्रमाणावर निषेध आंदोलन करून आपला संताप व्यक्त केला. खामगाव शहरातील सिंधी समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने एकत्र आले होते. अमित बघेल यांच्या विरोधात घोषणा देत त्यांच्या फोटोला चपलांनी मारून निषेध करण्यात आला. यावेळी संपूर्ण समाज एकवटला असून संतापाचा उद्रेक स्पष्टपणे दिसून येत होता. त्यानंतर सिंधी समाजाच्या प्रतिनिधींनी खामगाव शहर पोलीस स्टेशन तसेच उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन अमित बघेल यांच्यावर तात्काळ आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की यापुढे कोणत्याही समाजाच्या देवतेविषयी अपशब्द बोलणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जावी आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी शासनाने कायदेशीर तरतूद करावी. खामगाव शहरात या घटनेमुळे तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले असून सिंधी समाजाचा हा निषेध आता राज्यभरात पसरू लागला आहे. VIDHARBH NOW NEWSसाठी अस्लम हिरीवाले, खामगाव, बुलढाणा.
सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झुलेलाल यांच्याविषयी छत्तीसगडचे नेते अमित बघेल यांनी अनुद्गार काढून सिंधी समाजाच्या भावनांना ठेस पोहोचवलेली आहे. त्याच्या विरोधात संपूर्ण देशभरामध्ये आंदोलन चालू आहे आणि त्याच्या विरुद्ध कडक शासन व्हावे यासाठी खामगाव येथील सिंधी समाज बांधवांनी या ठिकाणी निषेध मोर्चा काढला आहे. निषेध मोर्चाच्या माध्यमातून खामगाव शहर पोलीस स्टेशन तसेच उपविभागीय अधिकारी यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे. निवेदनाच्या माध्यमातून त्याच्याविरुद्ध कडक कारवाई व्हावी, त्याला कडक शासन व्हावे, यापुढे असं कोणतीही व्यक्ती सिंधी समाज किंवा इतर इष्टदेवतांबद्दल अनुद्गार काढू नये अशा भावना आम्ही या ठिकाणी व्यक्त करून त्याच्याविरुद्ध कडक कारवाईची मागणी केलेली आहे. याशिवाय अमित बघेल याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आम्ही आंदोलन केलं आहे. यापुढे जर भविष्यामध्ये अशा कोणत्या नेत्याने कोणत्याही इष्टदेवताविरुद्ध जर असे अनुद्गार काढले तर भविष्यात आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू असा इशाराही आम्ही या निवेदनातून दिला आहे.